અહુ ધમલાલ સારા ગ આવવા ધમ સારા ગાવી ધમલ સારા ગાવી લઈ લઈ ધમલ સારા ગાવી बाया हे त्या पाटल्याला हजार वेळा सांगितलं बाया बघ म्हणून माझ्याच माग का हात लागतो काय कळतच नाही बाया हे किती वेळा सांगितलं गावात झालंय खडबर हा उन्हात आणत मरायचं एकटीनी आणि ह्यानी बायाच बघायला नको ना नादवत गाड्यांना लागा दुसऱ्याला नाद उन्हा करायचो मी अरे काय ला माणसाय का तुम्ही त्या अण्णा पाटलाकडे जातो घ्या तिकडे का

सांगितलं यार नाही तसा पोरगा माझा हे शेना पोरगा पोरगा हाय शेना आईला का सांग तू इला का विश्वास ना त्याचा आई नको अजिबात तसले बात आण नको अजिबात आईला आज जरा बाहेरच वाटलं बर का आईला दहा बाया कामाला ठेवण्यापेक्षा एक बाई ठेवलेली बरी एकदम ओके काम बी होतय गप्पा छप्पा होत्यात मस्त एकदम